दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाची बैठक Nashik मध्ये संपन्न झाली. यावेळी Nashik जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. Nashik शहरातील सिडको पवननगर येथील नाभिक समाज मंडळ हॉल येथे काल माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या Nashik जिल्ह्यातील पदाधिकारी व सदस्यांची बैठक संपन्न झाली. पुढील काही दिवसांमध्ये मुंबई येथील आझाद मैदान येथे शासनाचे डोळे उघडण्यासाठी व माहिती आयुक्तांचे रिक्त पदे भरण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असून या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी शासनावर सडकून टीका केली. या बैठकीमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात कसे लढावे याबद्दलही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष महेश पाटील तसेच राहुल भारती, ज्येष्ठ आरटीआय कार्यकर्ते यांनी अधिक माहिती दिली.
आताच मगा शंकर वडवले सांग किंवा आपले पडवळ साहेब कुणीतरी बोललं की भ्रष्टाचार कधीच संपणार नाही. ही खरी गोष्ट आहे की भ्रष्टाचार संपणार नाही. दहा हजार वर्षापूर्वी चालू होता, पांडवाच्या काळात होता, कौरवाच्या काळात होता काय, आणि रामायणामध्ये बी होता आणि आज बी आहे. भ्रष्टाचार कधी संपणार नाही, परंतु अर्जुनही कधी मरत नाही आणि रामही कधी हरत नाही. त्यामुळं आपली जी बाजू आहे ना, ती आपली बाजू आपण नेट्यानं लढत राहतो. फक्त आपली लढाई आपण अर्ध्यावर सोडायची नाही. शेवटपर्यंत लढला तो सुद्धा जिंकलेलाच असतो. अर्ध्यावर सोडून दिलं की मग सगळं संपलं. आणि ज्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये जिद्द ठेवतो आणि आपल्या मनामध्ये आपण एक संकल्प, आपला दृढ संकल्प असतो आणि एक अधिष्ठान असतं की मला ही लढाई शेवटपासून लढायची, तर तुम्हाला सांगतो त्याच्या इतकं समाधान कोणचं नाही. जिंकण्याचं समाधान असण्यापेक्षा लढण्यातलं समाधान जर आपण शोधलं तर आपण कधी थकणार नाही, आपण कधी नाउमेद होणार नाही, आपण कधी हतबल होणार नाही. फक्त लढण्यात सुद्धा आपल्याला समाधान शोधावं लागतं. आणि हे बघा, दिंडोरीहून एक दिव्यांग बंधू आपल्याला आलाय, ते आपल्यासाठी आज प्रेरणा झालेला आहे की मी जर लढू शकतो, मी जर येऊ शकतो, तर तुम्ही सगळे धडधाकट लोक आहात, तुम्ही हतबल व्हायचं कारण नाही, तुम्ही निराश व्हायचं कारण नाही. परिस्थिती फार वाईट आहे मित्रांनो. या देशामध्ये जागरूक नागरिक घडू नये, या देशामध्ये प्रश्न विचारणारे नागरिक घडू नये, या देशामध्ये लोकशाही वाचवणारे नागरिक घडू नये, या देशातलं प्रशासन चांगलं शुद्ध राहावं असा आग्रह करणारे नागरिक असू नये, या विचाराचं सगळं शासन आणि प्रशासन आहे.
या विचाराचं आहे. तुमच्या माहिती सांगतो की या शासन आणि प्रशासनाला कुठलाही नागरिकाचा हक्क सांगणारा, नागरिकाला ताकद देणारा, नागरिकाला अधिकार देणारा कायदा नको आहे. माहिती अधिकार कायदा तर मुळीच नको आहे. अशा विपरीत परिस्थिती, एकीकडं शासनाला हा कायदा नकोय, एकीकडं प्रशासनाला हा कायदा नकोय, ते संपवायला निघालेत, आणि दुसरीकडं जनतेला ह्याचं काहीही पडलेलं नाही.
चारशे शाळा या याच्यातल्या जवळपास दोनशे ते अडीचशे शाळा ह्या अनुदानित शाळा आहेत, शंभर टक्के अनुदानित शाळा आहेत. परंतु तरीसुद्धा या शाळांमध्ये सर आज एका विद्यार्थ्याकडून म्हणजे आज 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 सिडको परिसर आहे, समजा आमचा हा सिडको जो प परिसर आहे तो पूर्ण पूर्ण म्हणजे कामगार व कामगार कष्टकरी वर्ग आहे पूर्ण. परंतु तरीसुद्धा त्या शाळेमध्ये शंभर टक्के अनुदानित असताना एका विद्यार्थ्याकडून साडेसात हजार ते दहा हजार रुपये फी घेतली जाते. मुलांकडून दर दर दोन वर्षे तीन वर्ष झाले कुठल्याही काही न सांगता गणवेश चेंज करून टाकतात. गणवेश घ्यायचा तर आमच्या आमच्याच दुकानातून घ्यायचा, मग तो बाजारामध्ये दोनशेला भेटत असेल तर आमच्याकडून पाचशेला घ्यायचा. ॲक्च्युली म्हणजे शासनाचं धोरण आहे शे शिक्षण विभागाचं की कुठल्याही शाळेमध्ये किंवा शैक्षणिक साहित्य विकू नये, परंतु ह्या संस्थेने पायंडा पाडलेला आहे की आमच्याच संस्थेमधूनच तुम्ही शैक्षणिक साहित्य घ्या. पुस्तकं आता नवनीत नवनीत प्रकाशनाची पुस्तकं जे नवनीत प्रकाशनाची पुस्तकं हे कुठल्याही शिक्षण विभागाच्या याच्यामध्ये नाही, आपला शिक्षण सिलेबसमध्ये नाही आहेत, परंतु बळजबरी हे नवनीत प्रकाशनची पुस्तकं घ्यायला लावतात. त्याची एकूण टोटल जर मारली तर साडेसहाशे रुपये भरते, परंतु दरवर्षी मुलांना साडेबावीसशे रुपयाची पुस्तकं खरेदी करावं लागतात.
त्याचा असा एक शासन निर्णय पंचवीस मे दोन हजार बावीस रोजीचा, नीट ऐकूनही घ्या, ज्यांना शक्य असेल त्यांनी लिहून घ्या, कारण हा आपल्या संपूर्ण समाज जीवनाशी अत्यंत जवळचा संबंधित असा एक शासन निर्णय सांगतो आणि मी याच्या प्रती देखील देईल.
तारीख सांगाल का सर पुन्हा?
आता तर घ्या तारीख पंचवीस मे दोन हजार बावीस, सामान्य प्रशासन विभाग. त्याचं टायटल असं आहे की शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्रे बसवण्याबाबत. वरवर हा एक शासन निर्णय मित्रांनो, पण हा निर्णय आपल्या सर्वांवर सर्वांवरच म्हणजे संपूर्ण मानवजातीवर दूरगामी परिणाम करणारा असा निर्णय असं माझ्या लक्षात आलं. कारण मी हा निर्णय बऱ्याच दिवसापासून शोधत होतो, म्हणजे त्याचा काही भाग मिळत होता. त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं, बाब फार छोटीशी आहे, टायटल फार छोटं आहे, पण हे शासकीय अधिकाऱ्यांची हीच खासियत असते की अशा पद्धतीने ते थोडक्यात हे जे जी आर आहे, शासन निर्णय हे मांडता की सर्वसामान्यांच्या तो डोक्यावरनं जावा. आता या शासन निर्णयात मी प्रत्येकाला तो देईलच. एक राज्य शासनाने असे आदेश केले की शासकीय अधिकाऱ्यांमधली जी वेतन श्रेणी आहे त्याचा कोड नेम आहे एस थर्टी. आता त्याच्या बाकी टेक्निकल खोलात आपण जाऊया नको. थोडक्यात मी असं सांगतो, ही एस थर्टी जी वेतन श्रेणी आहे ही जिल्हाधिकारी आणि त्यांचे वरिष्ठ अशा लोकांसाठीची ही एस थर्टी वेतन श्रेणी आहे. आपल्याला कदाचित त्याच्यातलं अजून सविस्तर माहिती असेल. या शासन निर्णयात असं म्हटलं आहे की जी एस थर्टी वेतन श्रेणी आहे किंवा त्यापेक्षा अधिक वेतन स्तरामध्ये जे काम करतात अशाच अधिकाऱ्यांचे, नीट ऐका हां, अशाच अधिकाऱ्यांचे कार्यालयीन दालन याच्यात काय म्हटलं याला वातानुकूलित यंत्रे बसवता येतील.
या कार्यक्रमास माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शंकर वडवले, ज्येष्ठ आर टी आय कार्यकर्ते व मार्गदर्शक राहुल भारती, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक पडवळ, धुळे जिल्हाध्यक्ष पूनमचंद मोरे, ठाणे प्रचार प्रमुख समाधान साळवे, किरण धुमाळ, अभिषेक बसवेकर, साहेबराव वाघ, माजी नायब तहसीलदार कन्नोर तात्या महेश पाटील, सुभाष दराडे, संतोष विधाते, सरस्वती कुरे, कल्पना पवार आदी मान्यवरांसह Nashik जिल्ह्यातील संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.